नाग आहे ना मोठा कोबरा कोबरा.
कोबरा.
मोठा आहे का?
आहा ये मग बाहेर आला रे.
कसं पकडून
आहा आला आला.
पकडा बरोबर मोबाईल.
थांब दाखव. हां
बरोबर. हो हो.
हळू हळू हळू.
हळू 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 आला रे.
हो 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 बरोबर. ठीक आहे.
खाली ना खाली सोडणार आहे, बघू शकता. हा चालला, हा चालला, बम पडून राहिला आता.
Welcome back to Gaurav दादाच्या चॅनल मित्रांनो. तर मी तुमचा मित्र आणि सर्पमित्र आणि आपल्यासोबत आहे आपले मिलिंद दादा, जे सर्पमित्र आहे. तर गायज, आम्हाला आमच्या एरियामधून म्हणजे इथे जजेस क्वार्टर आहे, तिथून आम्हाला कॉल आला आहे का तिथे कुठेतरी झाडीमध्ये का कशामध्ये तरी साप अडकला आहे म्हणते. तर आपण जाऊया, बघूया साप कुठला आहे तर, आणि त्याला रेस्क्यू करूया आणि चांगला निसर्गात रिलीज पण करूया. तर तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, आम्ही पुढचं दाखवतो. चला.
काय इथं साप आहे, नाग आहे म्हणते.
हा.
कोणता आहे रे?
मी तर त्याला तो तिकडे चालला होता रे, मी आणलं त्याला पकडून काढी.
कुठं आहे रे?
ना तो वाचला नाही, त्याच्यात अटकला नाही आहे त्याच्यात.
अरे नाग आहे ना मोठा
नाही त्याच्यात.
कोबरा.
कोबरा कोबरा.
मोठा आहे का?
हो.
ते स्टिक नाही का तुमच्याकडे? त्याला स्टिक पहा देऊ काय?
नाही. आणली आहे काय?
स्टिक नाही आहे पण काळी असली देऊ शकतो का?
देऊन द्या ना.
काळीच अशी काळी पाहिजे काय?
तोंड इकडे आहे रे त्याचा मिलिंद.
हा, काळी राहिली
बर्नीची ॲडजस्टमेंट
भरणी वगैरे.
हा चित्र करून घ्या.
इकडे येऊन आला मिलिंद तो.
काय नाही, त्याची शेपटी पाहू राहिलो मी थोडा ते भेटली तर मग.
तोंड तिकडे जा तुझ्याकडं.
हा, त्याच्या तिचे ना
नाही चलत नाही.
थोडीशी अशी लय मोठी होऊन जाते एवढी काळी पाहिजे
लय मोठी.
अरे चॅनल गेटच्या अंदर आहे.
आपल्याला.
काळी कोणती
इकडून देता येते.
शेपटी आपल्याला
बापू, एखादी काळी आहे का हो?
काय बारीक पाहिजे,
अरे माझ्याकडून ना मोठी मोठी पाहिजे का?
नाही, बारीक.
बारीक असं म्हणजे याच्यात ते गेली पाहिजे ते.
त्याले धक्का लावायला.
हो
आवाज कमी करतो.
मिलिंद, हे यार सडा काय इथं आडवी करता येते, कुठे गेला?
हे बघ अशी आहे.
हो आडवी करतो मिलिंद.
तुमचे नाव मिळून माझं हा सर आले का?
वा तिकडे ते तुझे जोडे का? ए ते तुझे बूट तिकडे फेकून दे.
हे सडक आडवी करता येत नाही याच्यात.
मोठा आहे.
बरं आले. नाही नाही, मी येतो इकडे घरी आलो येतो मी पूर्ण आता तिथंच पोचले ना म्हणून याच्यावर.
सोलक दाखव.
लाईट दाखवणार रे. इकडे आला रे मिलिंद, इकडे आला.
हां बरं.
बाहेर.
तोंड इकडे आहे. ओय तोंड इकडे काढून आला.
तोंड इकडे काढला त्यानं. किती स्पीड?
स्पीड स्पीड आहे त्याले.
त्यांना काहीतरी खाल्लं काय होता?
नाही नाही खाल्लं नाही.
एक मिनिट, 2 मिनिटं शांत राहा दादा.
नाही, आपण नाही म्हणत.
येऊ राहिला, येऊ राहिला. मार थोडं टोचन.
बरं, काळी पाहिजे काय?
शेपटीने भेटू राहिली त्याची.
मोठी गाडी आहे नाही तर आपल्याकडली.
त्याकडे आला तोंड आता. ओढू का त्याला इकडे?
नाही, शेपटी पाहिजे आपल्याला.
हो, थांब एक मिनिट, तसंच थांब जा.
ओ सोडून टाक बरं का.
अबे, अजून आतमध्ये गेला नाही.
अंदर चालला तो, थांब.
हे घे, काडी घे.
काय एक अगरबत्ती एक करा तुम्ही.
हो,
हो.
आला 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 आला.
त्याला गॅप आहे. आला बाहेर आला.
येऊ दे, येऊ दे, सगळं करून
आला रे. मोठा आहे रे चांगला.
हा, ॲग्रेसिव्ह राहिला, ॲग्रेसिव्ह राहिला.
उघडा आहे का?
नाही नाही, हा कोबराच आहे. <laughs> नागच म्हणते.
शेपटी नाही उडाली
हे लागते गाडी.
शेपटी त्याची एकदम खाली दबली आहे.
प्लास्टिकची कुंडी आणि ते बांधायला आहे की नाही त्याच्यात भिजू नको.
हा, ये मग बाहेर आला रे.
हा, येऊ दे, येऊ दे. बसतो पकडून भरणी देतो दादा.
भरणी द्या मग.
ठीक आहे.
भरणी टाकताय डायरेक्ट.
उमा इकडून येतो मागून एक मिनिट. इकडून ये लवकर.
एक मिनिट पकडून गौरता हे का हे
हां,
अरे इकडून ये ना मागून तो.
पकडा नाही, सलग पकडा.
अरे पहिले इकडे ये ना तू.
सडक आले हे तर जाऊ दे ना, सडक
हा, शेपटी दिसते ना त्याची.
मोठी आणू का गाडी?
बाईट करायला येऊ दे.
अरे इकडे ये ना तू, पहिले इकडून ये.
त्याला त्याच्याजवळ आहे ना, ते शेपटी पकडायला लावणार. शेपटी पकड त्याची,
इकडे पकड, इकडून ये, इथं पकड, पकड लवकर,
भरणी देऊ काय?
पकड पकडून दे.
सोडतो नको फक्त.
हां,
त्याची भरणी पकड.
हो हो हो, कुठे करता रे? बरं बरं बरं, तिथं ठरलं का मग? Okay okay.
हा, झालं, आला.
हॅलो.
पकडा बरोबर मोबाईल.
थांब दाखव. हां,
बरं बरं, हो हो.
हळूहळू हळूहळू, हा
हळू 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 आला रे.
हो हो हो, बरोबर. ठीक आहे, ठीक आहे.
बापू, एक कॅरी बॅग आणतो.
जाऊ दे हळूहळू.
कॅरी बॅग आणतो.
दादा एखादा पुट्टा द्या बरं, एखादा पुट्टा आणा, पुट्टा.
हा, कुठं ना?
हो, वाईचा पुष्टा आणा फक्त.
हो हो, आणतो, थांब. हे अगरबत्ती अगरबत्ती
जाऊ दे बरं. भिंतीवरच पाहिजे पाहिजे
तुला का एवढा वेळ लावून राहिला तिथे तुला म्हटलं नको.
मोठा मोठा.
मीच ट्राय करतो.
संडास केली आहे हात परत केला थोडा.
झाला, जमला, आला तो.
मुतला ना.
काय झालं?
देऊ का पुस्तक?
बाथरूम केली काय?
पुस्तक देऊ का म्हटलं?
<laughs> बाथरूम केली, बाथरूम.
पुस्तक देऊ का पुस्तक?
हा
हा हा, दे जा दे जा दादा. अरे त्याच्यावर निशाणी आहे, काळे काळे आहे.
झाकण देऊन दे ना, झाकण कुठे ते?
काय म्हटलं?
झाकण कुठे ते? झाकण,
मिलिंद, निशान पाहिजे त्याच्यावर.
कॅरी बॅग आहे. हा,
हा झाकण कुठे?
हे बाय.
झाकण आहे ते.
दूर झाकण दे.
हे बा, एक कॅरी बॅग आणतो, झाकण बुक टाकाय. थांब जरा,
अरे एखादा पुट्टा आहे ना.
नाही घेतला, आला ना.
थांब, मी झाकण आणतो.
ओ हो, पकडला.
राहू द्या,
अजून छिद्र मारला नाही का?
शेपटी फासली ना बे त्याची.
मारले नाही. हो ना, काढतो ना.
तो बाईट करत आहे नाही का तसं त्याले त्या भरणीले?
नाही नाही नाही.
नाही नाही, पाहिजे नाही.
एखादं पाहिजे काय
गाईस,
बाप्पू?
फक्त एक बकेट आणि एखादी साबणचा तुकडा आणून देता मला पाणी आणून.
हां हां.
झाला.
बकेट आणि साबणचा तुकडा.
पाणी आणला फक्त बाकी.
कोणता होय बा?
नाग आहे ना तो.
नाग आहे
हो काय? फणा फणा नाही काढलेले का?
आहे ना ते काय आता निशान दिसून नाही रे.
दाखव. हे तुम्हाला एवढे कट्स नाही दिसू राहिले का ते ढेपा?
फण्याचेच आहे ना ते. हे फण्याचा काळा काळ फण्याचा आहे तो.
हो काय? हा हा.
फण्याचा काढला होता ना त्यानं मग अशी
नाही, जास्त नाही काढला.
काका आता तो इकडून निघाला म्हणून मला तिकडून जागा नाही भेटली, नाही तर मी तुम्हाला फणा बी दाखवला असता त्याचा.
जास्त
नाही काढला दाखवता रे तू. पकडला हेच तर लय झालं.
दाखवले असते तुम्हाला.
मिले
तर काय तुम्ही बघू शकता, आपण जस्ट आता कोबरा जातीचा साप म्हणजे नाग पकडला इथे.
काय? अरे लागलं लागलं पेट्ट लागलं, फक्त पाणी देऊन द्या हात बस.
झाकण पिट्ट आहे की नाही त्याच्यावरून बांधून देतो.
तर आपण याला बघू आजच्या आज तर रिलीज करून देऊ,
नाही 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 लागलं ते झाकण लावलं ना बरोबर.
आज करता काय?
तरी
आज करून घेऊ नाही तर उद्याला
मी
त्याच्यावरून लावून
करू.
बाहेर उद्या सकाळी.
अरे काहीच नाही पाहिजे ना काका, मी घेऊन चाललो ना त्याला.
हो, कारण गौरव दादाला पण थोडं काम आहे, तर आपल्या इथेच ठेवू आपण याला.
आता तुम्हाला पाहिजे नाही, हात धुवायला बांधले तुम्ही.
मिलिंद आला गेला का वरती? पाणी आणा.
गाईज तुम्ही बघितलं आहे आता मिलिंद दादाने हा नाग जातीचा म्हणजे अतिशय विषारी साप आता आम्ही इथून रेस्क्यू केला आहे. तर चला आपण आता आज तर आमचं काही जमत नाही याला सोडायचं, तर आम्ही याला उद्यालाच सोडू, कारण खूप रात्र पण झाली आहे. तर त्यामुळे आम्ही याला उद्याच रिलीज करू मस्त शांततेत निसर्गात. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत राहा, आम्ही तुम्हाला बाकीचं दाखवतो. चला.
तर गाईज आपण जो रात्री जो साप पकडला होता तो कोर्ट क्वार्टरमधून आता सकाळचे 9, 10, 11 वाजले असेल. तर तो साप आपण रिलीज करायला आलो आहे विद्यापीठच्या जंगलात. विद्यापीठच्या जंगलात म्हणजे गाईज पोहऱ्याचं जंगल आहे. बघा गाईज फणा काढून उभा आहे हा, चांगला मोठा साप आहे. आणि हे पूर्ण जंगल आहे, हे पोहऱ्याचं जंगल आहे. बघू शकता इथे म्हणजे माणसं वगैरे कोणीच येत नाही. तर आपण अशाच ठिकाणी याला, कारण की जहरीला साप असल्यामुळं गाईज, हा जहरीला साप असल्यामुळं कसं याला आपण माणसाच्या दूर आहे मग निसर्गातच सोडू. मिलिंद असा घ्यायचा, असं म्हणजे दिसलंही पाहिजे तुम्ही, म्हणजे थंबनेलवर टाकायचं आहे. असा घेते, इकडल्या हातात घे, इकडल्या हातात मिलिंद.
इकडलं
हा असा असा घ्या. थांब एक मिनिट. हा हां पाय पाय इकडे घुमो त्याले, घुमो घुमो घुमो. तू त्या चेहराही दिसला पाहिजे मला. हां हां जमला जमला रे जमला. हां घे. तर गाईज आपण आता याला रिलीज करू, माझ्या अंगावर सोडतो का बघू शकता. याला मिलिंद खाली सोडणार आहे, बघू शकता. हा चालला, हा चालला, भल बम पडून राहिला. आता नाही भेटन रे, आता नाही भेटन. तर गाईज मिलिंदने डबल पकडला. याला आपण जरासं हे करू,
शांत नाही राहत ना.
शांत राहते तो, जरासा शांत झाला तो.
परत फणा काढला कसा दिसतो खतरनाक तो.
तर गाईज बघू शकता नाग आहे. झाला झाला झाला,
दे सोडून.
नाही ते स्टँड करत आहे तो, आता होते तो. बघू शकता गाईज.
सोडून देऊ का? सोडून दे.
सोडून दे. तर गाईज आपण आता रिलीज करून देऊ. हा बघू शकता चालला, लय भेते हा साप, असा पळते काय मागं पलटून नाही पाहत वापस. तर गाईज हा साप चालला गेला, इकडे गेला तो गाईज जंगलात. आपण साप रिलीज केलेला आहे. आणि मित्रांनो हेच म्हणायचं आहे की बा आपल्या amravati मध्ये कुठेही साप निघाला तर मिलिंद झटाला कॉल लावा, किंवा अजून दुसरं कोणी सर्प मित्र असेल तर त्याला कॉल लावा गाईज. फक्त सापाला मारू नका. मी डिस्क्रिप्शनमध्ये किंवा स्क्रीनवर मिलिंदचा नंबर देतच राहतो, त्याला कॉल लावा, तो सापला रिस्क फक्त मारू नका. तर गाईज व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर पण करा गाईज. ओके बाय मित्रांनो.